1991ला काय झालं माहिती? प्लेसेस ऑफ वर्शिप नावाचा एक कायदा आला. प्लेसेस ऑफ वर्शिप ह्याचा कधी हा चित्रामध्ये आला की ज्यावेळेस ज्ञानवापीबद्दल काम सुरू झालं. जहाँ खुदा है वहाँ भगवान है, और यकीन नहीं होता तो खोद के देखो. मल्हारराव होळकरांनी ज्ञानवापीला धडक मारली होती. पोरांनो, मला सांगा, नंदीचं तोंड महादेवाच्या मंदिरात कुठं असतो? महादेवाच्या पिंडीकडे असतं का नाही? महादेवाच्या पिंडीकडे जर का नंदीचं तोंड असलं तर अहिल्यादेवी होळकरांनी बांधलेल्या मुख्य विश्वेश्वराच्या मंदिरात जो नंदी आहे त्याचं तोंड त्या मशिदीकडे आहे. काशी विश्वेश्वराच्या मंदिराच्या नंदीमुळं ज्ञानवापीचा जो आपण संदर्भ देऊ शकतो तो देण्यामागचं कारण असं आहे की कुतुबुद्दीन ऐबक नावाचा माणूस ऐकला का मोहम्मद गझनीचा, की ज्यांनी सोरटी सोमनाथ पाडला आणि त्याच्यानंतर तो तिकडे वरती आक्रमण करत करत गेला. त्यांनी ते मंदिर पाडल्याच्या नंतर पुन्हा ते मंदिर बांधलं गेलं, पुन्हा ते औरंगजेबाने पाडलं आणि त्या औरंगजेबाने पाडलेलं मंदिर राजमाता आणि धर्मयोगिनी अहिल्याबाईंनी ते मंदिर पुनरुज्जीवित केलं. आज त्या मंदिराचा संदर्भ आहे म्हणून आम्ही आमचे अधिकार प्रोटेक्ट करू शकतो.